रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
नको पाहू देवा भक्ताची कसोटी, नको पाहू देवा भक्ताची कसोटी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी. नको पाहू देवा भक्ताची कसोटी, नको पाहू देवा भक्ताची कसोटी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी. बालपण माझे गेले खेळ खेळण्यात, तरुणपण माझे गेले गेले संसारात, तरुणपण माझे गेले गेले संसारात. बालपण माझे गेले खेळ खेळण्यात, तरुणपण माझे गेले गेले संसारात, तरुणपण माझे गेले गेले संसारात. वय झाले 7 हाती आली काठी, वय झाले 7 हाती आली काठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी.
जन्म देते वेळी तुला शीण नाही आला, आता काय पोसण्याचा कंटाळा आला, आता काय पोसण्याचा कंटाळा आला. जन्म देते वेळी तुला शीण नाही आला, आता काय पोसण्याचा कंटाळा आला, आता काय पोसण्याचा कंटाळा आला. किती दिवस राहू देवा अर्ध्या पोटी,
दिवस राहू देवा अर्ध्या पोटी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी. दास विनवितो देवा तुझ्या चरणाशी, तूच माय बाप आम्हाला तारसी, तूच माय बाप आम्हाला तारसी. दास विनवितो देवा तुझ्या चरणाशी, तूच माय बाप आम्हाला तारसी, तूच माय बाप आम्हाला तारसी. आम्हाला जागा द्यावी तुमच्या चरणापाशी, आम्हाला जागा द्यावी तुमच्या चरणापाशी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.